नमस्कार. गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरु महाराजांच्या भक्तीमध्ये दत्तगुरु महाराजांच्या गाण्याला फार महत्त्व आहे. तुम्ही गाणं गायला तर सु दत्तगुरु महाराज हे स्मृतगामी आहेत. एक विदिन दोन सेकंदामध्ये तिथे हजर होतात. म्हणून आज एक दत्तगुरु महाराजांचं एक एक छोटंसं गाणं मी घेतो आहे, दत्त दिगंबर दैवत माझे. तुम्ही तुम्हाला सगळ्यांना आवडेल असं मला वाटतंय, तर आता मी ते गाणं घेतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे
सत्व आगळे, तिन्ही देवही झाले बाळे, झाली बाळे. जयमूर्ती अवतार मनोहर, जयमूर्ती अवतार मनोहर, दीनो द्वारक त्रिभुवन गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे. तीन शिरे कर सहा शोभती, तीन शिरे कर सहा शोभती, हास्य मधुर शुभ वदनावरती, हास्य मधुर शुभ वदनावरती, जटाजूट शिरी पायी खडावा, पायी खडावा, भस्म विलोपित कांती साजे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू झरती, आसू झरती, सारे सात्विक भाव उमलती, भाव उमलती, हळूहळू सरते मी पण माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. माझे दत्त दिगंबर दैवत माझे.